भारतीय जनता पक्ष आज आपला पंचेचाळीसावा स्थापना दिन साजरा करत आहे. या निमित्तानं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जगत प्रकाश नड्डा नवी दिल्लीतील भाजप मुख्यालयात पक्षाचा ध्वज फडकावतील. नड्डा यावेळी पक्षाच्या बूथ कार्यकर्त्यांशी संवादही साधणार आहेत. भाजपाच्या स्थापना दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. गेल्या अनेक दशकांपासून पक्षाला बळकटी देण्यासाठी ज्यांनी स्वतःला समर्पित केलं आहे त्या सगळ्यांचं पंतप्रधानांनी स्मरण केलं आहे. आजचा दिवस हा भारताच्या प्रगतीसाठी आणि विकसित भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी आपल्या अतुलनीय वचनबद्धतेचा पुनरुच्चार करण्याचा आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारतातील जनता भाजपाचा सुशासन अजेंडा पाहत असून तो गेल्या काही वर्षात मिळालेल्या ऐतिहासिक जनादेशातूनही दिसून येतो, असं सांगत लोकसभा निवडणुका असोत, विविध राज्यांमधील विधानसभा निवडणुका असोत किंवा देशभरातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत, भाजपाची सरकारे समाजाची सेवा करत राहतील आणि सर्वांगीण विकास सुनिश्चित करतील, अशी ग्वाही पंतप्रधानांनी दिली आहे. ज्या पद्धतीनं पक्षाचा कणा असलेले कार्यकर्ते हे जमिनीवर सक्रिय राहून देशाच्या प्रत्येक भागात दिवसरात्र काम करत आहेत आणि गरीब, दलित आणि उपेक्षित लोकांची सेवा करत आहेत, त्याचा अभिमान असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.